नमस्कार, Mandesh Bhushan यूट्यूब चॅनलमध्ये सर्वप्रथम आपले सर्वांचे स्वागत. आज आपण सातारा जिल्ह्यातील माण तालुक्यातील बोराटवाडी या ठिकाणी आलेलो आहे. आपण जे दृश्य बघत आहात ते बोराटवाडी येथील ग्रामस्थ आज श्री संत सावतामाळी मंदिरात एकत्र आलेले आहेत. आमदार जयकुमार गोरे भाऊ यांची कॅबिनेट पदी निवड झाल्यानंतर या सर्व ग्रामस्थांनी आनंद व्यक्त केलेला आहे. बोराटवाडीमध्ये गुढ्या उभारून हा आनंद व्यक्त केलेला आहे. तर भाऊंची कॅबिनेट पदी निवड झाल्यानंतर काय भावना आहेत हे आपण आता खास जाणून घेणार आहोत.
जय हो. मी अप्पासाहेब रामचंद्र बोराटे, माजी सरपंच, ग्रामपंचायत बोडके बोराटवाडी. मी प्रथमतः या आमच्या जयाभाऊंना कॅबिनेट मंत्रिपद दिलं त्याबद्दल प्रथमतः देवाभाऊ आणि अमित शहा, नरेंद्र मोदी साहेब आणि JP Nadda साहेब यांचं आमच्या ग्रामस्थांच्या वतीने, बोराटवाडी ग्रामस्थांच्या वतीने प्रथमतः सर्वांना धन्यवाद देतो की आमच्या सर्वसामान्य कुटुंबातील एक माणूस आज कॅबिनेटमध्ये गेला. एक सर्वसामान्य कुटुंबातला माणूस 4 वेळा सलग आमदार झाला. वेगवेगळ्या पक्षातून असेना, परंतु आम्ही आमच्या तत्वाशी, आम्ही आमच्या कामाशी, आम्ही आमच्या जनतेशी एकनिष्ठ असल्यामुळे आम्हाला तो बहुमान मिळाला आणि त्या बहुमानाचा काल खरोखर एक ते सत्यात उतरलं की आम्हाला कॅबिनेट मंत्रिपद मिळालं. आमच्या भावांना मंत्रिमंडळात घेतलं त्याबद्दल त्या सर्वांचं मनापासून आभार. काल 12 वाजल्यापासून सर्वजण आमचे तरुण मंडळी असेल, वयस्कर मंडळी असेल, सर्वजण टीव्हीच्या समोर बसून अक्षय आतुरतेने मी शपथ घेतो की हा शब्द ऐकण्यासाठी आम्ही आतुर झालो होतो आणि तो शब्द आमच्या कानावर पडला. तो आनंद आमच्या गगनात मावत नव्हता. त्याचा आनंदोत्सव आम्ही रात्री फटाके फोडून, पेढे वाटून गावामध्ये साजरा केला. त्याचबरोबर आज गावातल्या आबालवृद्धांनी, महिलांनी गुढ्या उभारून तो आनंद उत्सव साजरा केला. त्याबद्दल ग्रामस्थांचाही मनापासून आभार.
जय महाराष्ट्र. मी वसंत मनोहर गोरे, बोराटवाडी. आता जयाभाऊचं जर कौतुक करायचं म्हणलं तर जयाभाऊ जसं म्हणतात, मुलाचे पाय पाळण्यात दिसतात. हा शाळेत असताना मी शिक्षक त्याचा होतो, तर नेतृत्वाची कला ही त्यानं.
प्राथमिक शाळेपासूनच अंगीगत केलेली होती आणि त्यामुळं तो हळूहळू पुन्हा हायस्कूलमध्ये गेला. त्या ठिकाणी त्यानं नेतृत्व गाजवलं आणि कॉलेजचा तो GS झाला, दहिवडी कॉलेजचा GS झाला आणि त्या ठिकाणी त्यानं नेतृत्व दाखवलं. आता घरची परिस्थिती पाहिली तर फारच हालाखीची आहे. भगवान दादा म्हणजे त्यांचे वडील, त्यांना म्हणजे पैलवान करण्यासाठी त्यांनी सांगलीला पाठवलं आणि जरी घरी आर्थिक परिस्थिती नाजूक असली तरी इकडून तिकडून त्यांनी पैसा गोळा करून या मुलांच्यासाठी, अंकुशभाऊ असतील किंवा शेखरभाऊ असतील, जयाभाऊ असतील, यांच्यासाठी उसने पासणं करून यांची जी जी इच्छा होती ती पूर्ण करण्यासाठी त्यांनी आपलं आयुष्य बरंचसं खर्ची केलेलं आहे. नेतृत्व, कारण या बोराटवाडीतनं या महाराष्ट्रभर नव्हे, मी म्हणतो भारतात ज्या ठिकाणी मोदीला त्यांनी पाना फोडला की केवळ या बोराटवाडीत नव्हे, सातारा जिल्ह्यात नव्हे, महाराष्ट्रात नव्हे, तर भारताच्या ह्याच्यात सुद्धा त्यांनी आपलं नाव अजरामर केलेलं आहे. आणि असा आमदार माण तालुक्यात म्हणजे स्वातंत्र्य मिळाल्यापासून माण तालुक्याला कुणी मंत्रिपद दिलेलंच नव्हतं. हा दुष्काळी भाग, हा एक कुठला तरी मागासलेला भाग म्हणून सगळ्यांनी नाकारून ठेवलेला होता. या ठिकाणी पाणी येणार नाही आणि फक्त निवडणुकीच्या वेळी आश्वासन द्यायचे की माण तालुक्याला पाणी देणार, माण तालुक्याला पाणी देणार, पण कुणीही पाणी दिलं नाही. पण या शून्यातून आज ते पाक मंत्रिपदापर्यंत गेले. अजूनही आमची एक अपेक्षा आहे की यांना एक दिवस महाराष्ट्राचा मुख्यमंत्री होण्याची पण इच्छा आहे. आणि ते पाहण्यासाठी आमचे डोळे आसुसलेले आहेत. तरी कसं आज माण तालुक्यात त्यांनी कामाचे धडाका लावलेला आहे. ज्यावेळी पहिल्या प्रथम ते निवडून आले, खटाव तालुका नौका होता. आम्ही त्या ठिकाणी प्रचाराला जायचं, पण जयकुमार गोरे कोण, तू कुठला, काय करतो, असं म्हणजे सुरुवातीला वाटायचं. पण ज्यावेळी सुरुवातीला निवडून भाऊ आले त्यावेळी पहिल्या झोट येरळवाडीत त्यांनी पाणी सोडलं. पहिला म्हणजे आपला भाग मागं ठेवला, पुन्हा म्हसवडचा भाग, किरकसालचा भाग हा दुसऱ्या नंबरला घेतला आणि शेवटी आपण म्हणजे पाहुणे रावळे जसे जेवाय घालाय तसे अगोदर ते जेवाय घातले आणि नंतर आता आपला जे कटापूरचा प्रकल्प त्याने आज सगळ्या माण तालुक्यात पाणीच पाणी केलेलं आहे. सगळा माण तालुका आनंदित झालेला आहे. आणि इतका असताना आज त्यांना मंत्रीपद मिळालं, आमचा ऊर अगदी भरून आलेला आहे. तो एक आमचा घरातला आहे, तो माझा विद्यार्थी बी आहे. त्यामुळं माझं आता इतकं हे आलंय की मला बोलता सुद्धा म्हणजे नीट येत नाही. फक्त.
नमस्कार, मी अरुण जगन्नाथ भुजबळ, माजी चेअरमन, बोडके बोराटवाडी. नुकत्याच काल झालेल्या मंत्रिमंडळ विस्तारामध्ये आमच्या गावचे सुपुत्र माननीय नामदार जयकुमार गोरेभाऊ यांचा शपथविधी पार पडला. तरी सर्व बोराटवाडी ग्रामस्थाच्या वतीने त्यांचे गुढी उभारून आज सकाळी सर्व माता भगिनींनी स्वागत केले आहे. जयकुमार गोरे हे व्यक्तिमत्व उमद, पहिल्यापासूनच आम्ही एकत्र शिक्षण घेत होतो. उमद व्यक्तिमत्व, कॉलेज वातावरणापासून राजकारण कसं करायचं हे कॉलेज वातावरण GS पासूनच ते शिकले. मुळात GS पदासाठी ऋषिकेश होती, त्यावेळी सुद्धा ते कोणत्या पद्धतीनं राजकारण केलं पाहिजे त्यावेळी शिकले. तेच राजकारण आता ते करतात त्याच पद्धतीनं कसं केलं पाहिजे, कुठून कसं हे झालं पाहिजे, त्या पद्धतीनंच राजकारण. त्यांना त्यांच्या कुटुंबामध्ये मी एक नजदीकचा घरातला असल्यासारखा नेहमी घरात वावरलेला व्यक्ती आहे. तरी जयकुमार गोरे भाऊ आणि आम्ही रोज कॉलेजवरून आल्यानंतर एकत्र जेवण करायचं. जयकुमार गोरे भाऊंचे म्हणजे भाऊंचे व्यक्तिमत्व असं वेगळंच वेगळंच पहिल्यापासून वेगळं वाटायचं. आणि त्यांच्या मातोश्री ह्यामध्ये त्यांच्या मातोश्री कमलताई भगवानराव गोरे ह्यांचं फार मोठं श्रेय आहे. मुलगा घडवण्यात हे सर्वात मोठं श्रेय त्यांचं आहे आणि ते त्यांनी घडवलं. तरी माण तालुक्यामध्ये एक 65 वर्षात पहिल्यांदाच मंत्रिपद मिळवणारा जयकुमार गोरे हा पहिला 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 आमदार आहे.
नमस्कार, माझे नाव गोरखनाथ साहेबराव भुजबळ. मी बोराटवाडी गावचा रहिवासी. आज काल आम्ही पाहिलं टीव्हीवरती आणि बातमीत पण ऐकलं की भाऊंना कॅबिनेट मंत्रीपद मिळालं. शपथविधी पण आम्ही सर्व गावकऱ्यांनी अगदी टीव्ही आतुरतेनं वाट बघून टीव्हीवरती पाहिला. तो आनंद जो आहे तो आम्हाला खूप मोठा आनंद आहे आमच्यासाठी. आमच्या आयुष्यातला सगळ्यात मोठा आनंद म्हटलं तरी काय वावगं ठरणार नाही, अशा पद्धतीचा आमच्यासाठी आनंद आहे. माझ्यासाठीच नाही तर आमच्या सर्व बोराटवाडी गावकऱ्यांसाठी हा खूप मोठा आनंद आहे. आणि या आनंदाचा उत्सव साजरा करताना आम्ही आज इथं जमलेलो आहोत आणि पेढे वाटून, गुलाल उधळून, फटाके फोडून आम्ही काल काही आनंद साजरा केला. तसंच आत्ताही आम्ही सर्वजण एकत्र इथं मंदिरात आलेलो आहे. हा आनंद उत्सव साजरा करण्यासाठी जो मंत्रिपद भावना मिळालेला आहे त्याबद्दल आमच्याकडे आता बोलण्यासारखे शब्दच आम्हाला सुचत नाही, एवढा मोठा आनंद आमच्यासाठी झालेला आहे.
नमस्कार, मी संतोष गोरे. आज आपण जिथे जमलेलो आहोत ते संत सावतामाळी महाराजांचे मंदिर, पांडुरंगांची मूर्ती आहे. याच पांडुरंगाच्या मूर्तीपुढे भाऊंनी जेव्हा आमदारकीचा फॉर्म भरायचा होता तेव्हा आम्ही सर्व ग्रामस्थांनी मिळून भाऊंच्यासाठी एक प्रार्थना केली होती की भाऊ आमदार होऊन चांगल्या मताधिक्याने निवडून येऊन मंत्रिमंडळात नामदार म्हणून यावेत. आणि तोच आजचा क्षण काल आम्ही भाऊंनी आपल्या शपथ घेतली कॅबिनेट मंत्रिपदाची. आणि खऱ्या अर्थाने आमचे ग्रामदैवत संत सावतामाळी महाराज तसेच महालक्ष्मी माता यांच्या चरणी आम्ही कालच दर्शन घेऊन त्यांनी आम्हाला दिलेला आशीर्वाद आहे तो सार्थ ठरलेला आहे. आणि मला सांगताना असं खूप आनंद होतोय की आज बोराटवाडी सारख्या या छोट्या गावामध्ये एक मंत्री म्हणून आपला सर्वसामान्य भाऊ, सर्वांचा लाडका भाऊ इथं मंत्री म्हणून येणार आहे. आम्हाला खूप खूप अभिमान आहे, खूप आनंदही होतोय. आणि खऱ्या अर्थाने जेव्हा भाऊ पहिल्यांदा आमदार झाले तेव्हा भाऊंना सगळ्यांनी खूप शुभेच्छा दिल्या, भाऊ तुम्ही मोठं खूप यश संपादन केलंय. पण जेव्हा भाऊ स्वतः उठले सगळ्यांनी शुभेच्छा दिल्यानंतर आणि म्हटले की मला इथंच थांबायचं नाही, मला माझ्या भागासाठी, माझ्या राज्यासाठी मला काहीतरी करून दाखवायचंय. मी ज्यासाठी जन्म घेतलेला आहे की माझा जो वंचित घटक आहे, पाण्यापासून असेल किंवा कोणत्याही गोष्टीपासून वंचित आहे, त्यांच्यापर्यंत मला जाऊन मला काम करायचंय. आणि तो आज शब्द सार्थ होतोय. बोराटवाडी गावचं एक सुपुत्र राज्याचं नेतृत्व करणार आहे, ही आमच्यासाठी खूप अभिमानाची अशी गोष्ट आहे. आणि या दैवतांनाही आम्ही खूप खूप धन्यवाद देतो. आमची प्रार्थना ऐकून भावना मंत्रिपद दिलं त्याबद्दल आमचं ग्रामस्थांच्या वतीनं या दैवताचं खूप धन्यवाद. आणि अशीच कृपा आशीर्वाद भाऊंच्या वरती राहोत. संघर्षाच्या काळामध्ये सर्व बोराटवाडीकर, सर्व तालुकावासीय भाऊंच्या बरोबर असतातच, पण आता भाऊंना फक्त बोराटवाडी आणि माण तालुका आणि सातारा जिल्हा बघून चालणार नाही, तर भाऊ आता राज्याचं नेतृत्व करणार आहेत. आणि त्यांच्याकडे एक महत्वाचा कलागुण असा आहे की भाऊ, आपण जर एखाद्या सरकारी कार्यालयात गेलो तर आपण पहिल्यांदा शिपायाकडे जातो, परत क्लार्ककडे जातो, परत मग संबंधित अधिकाऱ्याकडे जातो. पण भाऊंचं एक वेगळं वैशिष्ट्य आहे की जे मुख्य अधिकारी आहे त्याच्याकडे जायचं. म्हणजे भाऊंनी जेव्हा जेव्हा विलासराव देशमुख होते त्यांच्याकडून निधी आणला, अशोकराव चव्हाण होते त्यांच्याकडून निधी आणला, पृथ्वीराज बाबांच्या जवळचे आमदार म्हणून राहिले, आताही देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री होते त्यांच्या जवळ जाऊन पाणी योजना मंजूर करून आणल्या, मोदींच्या जवळ जाऊन काम केलं. म्हणजे जे मूळ जिथं जायला पाहिजे आपण जाताना, म्हणजे काही लोकांचा ट्रॅक वेगळा असतो आणि भाऊंचा ट्रॅक वेगळा आहे. जिथं मूळ ठिकाणी गेलं पाहिजे, तिथं काम होईल तिथंच गेलं पाहिजे, अशा ठिकाणी भाऊ पोहोचतात. आणि भाऊंना या कार्यासाठी खूप खूप शुभेच्छा आमच्या बोराटवाडीकरांच्या वतीनं आम्ही दिलेल्या आहेत.
गावामध्ये आनंदोत्सव साजरा होतोय. गुढी उभारून, तसेच काल फटाके फोडले, पेढे वाटले, अशा अनेक गोष्टीतून आनंदोत्सव साजरा होतोय. पण मला सांगताना फार म्हणजे असा ऊर भरून आलाय की आज जरी भाऊ मंत्री म्हणून शपथ घेतली असेल तरी आता त्यांचं जे करतो, त्यांना जे करायचं काम आहे ते त्यांची जबाबदारी खूप वाढलेली आहे. त्यासाठी आपण सर्वांनी बोराटवाडीकरांनी भाऊंना साथ देऊया.
मी आनंदराव गणपत बोराटे. कालच जयभाऊचं कॅबिनेट मंत्रिपदी नियुक्ती झाली. गेले 4 टर्म ते आमदार आहेत. त्यांच्याबद्दल आम्हाला अभिमान आहे. काल कॅबिनेट मंत्रिपदी निवड झाल्यानंतर आम्ही आनंद साजरा केला आणि गुढ्या उभारून आणि फटाके फोडून आम्ही आमचा आनंद साजरा करीत आहोत. ते एक सामान्य कुटुंबातील व्यक्ती आहे आणि कॅबिनेट मंत्रिपदावर गेलेले आहेत, याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. उत्तरोत्तर त्यांच्या आयुष्याला अशीच त्यांची प्रगती व्हावी आणि मान खाडवाचा अनुशेष त्यांनी भरून काढावा. आत्तापर्यंत त्यांनी केलेल्या कार्यात माझा मान तालुका माझ्या मान तालुक्याचा अनुशेष त्यांनी भरून काढलेला आहे.
नमस्कार, माझं नाव अक्षय हरिकराव गोरे. आज खरं तर खूप आनंदाचा क्षण आहे. पूर्ण गोरे कुटुंबासाठीच नव्हे तर पूर्ण मान तालुक्यासाठी हा खूप आनंदाचा क्षण आहे. कारण भाऊंना मंत्रिपद भेटलं आहे. काल जेव्हा भाऊंनी शपथ घेतली तेव्हा खरंच खूप अभिमान वाटला. आणि भाऊंचा संघर्ष हा खूप खडतर आहे. म्हणजे त्यांचा संघर्ष जेव्हा त्यांचं राजकीय कारकीर्द सुरू झाली तेव्हापासून गोरे कुटुंबांनी किंवा आम्ही सर्वांनी बघितलं आहे. माझे वडील असतील किंवा आजोबा असतील, मला त्या गोष्टी सांगत असतात की बाबा त्यांनी कशा प्रकारे विकासाची धोरणं वगैरे सर्व आखली आणि खऱ्या अर्थाने त्यांनी जेव्हा विकास केला त्याचंच हा त्यांना फळ भेटलेलं आहे. खूप खूप अभिमान वाटतो या ठिकाणी. Thank you.
हां, मी किरण गोरे, ग्रामपंचायत सदस्य बोडके. काल जे कॅबिनेट पद भावांना जे भेटले त्याबद्दल पहिल्यांदा हार्दिक हार्दिक शुभेच्छा. 2007पासून भावांना विकास कामे सुरू गंगा चालू केली. पाण्याचा प्रश्न, नंतर शैक्षणिक म्हणा, बाकी सर्व गोष्टीतून भावांच्या विकासाच्या दृष्टीने त्यांना खूप खूप वाटचालीस शुभेच्छा. आणि नंतर सगळीकडे पाण्याचा विषय आहे. पाणी सगळीकडे साधारण 90% गावांना पोहोचलेलं आहे आता. अजून एक 10% बाकी आहे, ते बी पोहोचले किंवा एका वर्षात नंतर पोहोचेल. तरी पण त्यांना कॅबिनेट पण पद भेटलं विकासासाठी आणि महाराष्ट्रासाठी पूर्ण. पहिले तालुक्यापुरतं होतं, आता महाराष्ट्र, पूर्ण महाराष्ट्रासाठी भाव विकास गंगा नेतील आणि चांगलं काम करतील ही मी अपेक्षा करतो.
माण तालुक्याचे जलनायक सन्माननीय मंत्री जयकुमार गोरेभाऊ यांनी काल मंत्रिपदाची शपथ घेतली आणि शपथ घेतल्यानंतर संपूर्ण माण असेल, माण तालुका असेल, सातारा जिल्हा असेल, इकडं विजय उत्सव मोठ्या प्रमाणात साजरा करण्यात आला. जयकुमार गोरे हे बोराटवाडीचे सुपुत्र असल्यामुळं आमच्या रक्ताचा माणूस, आमचा माणूस, आमचा लाडका भाऊ मंत्री झाला याचा प्रत्येक व्यक्तीला खूप मनापासून आनंद झाला, ऊर भरून आला आणि आनंदाश्रू अनावर झाले होते. सामान्य कुटुंबातून अतिशय प्रतिकूल परिस्थितीवर मात करून त्या कुटुंबानं घवघवीत यश मिळवलं आणि त्या कुटुंबाने आमदार साहेबांना, मंत्री महोदयांना खूप चांगल्या प्रकारे साथ दिली आणि आज आमचे भाऊ महाराष्ट्राचे कॅबिनेट मंत्री झाले. म्हणून आम्ही सर्व बोराटवाडी ग्रामस्थांच्या वतीनं आज संपूर्ण बोराटवाडीमध्ये प्रत्येक घराच्या समोर गुढी उभारून आम्ही हा आनंदोत्सव साजरा करत आहोत. हे यश खूप मोठं आहे आणि स्वातंत्र्यानंतर कितीतरी वर्षात माण तालुक्याला पहिल्यांदा जयकुमार गोरे भाऊंच्या रूपाने एक मंत्रिपद मिळाल्यामुळं आम्ही खूप मनापासून सरकारचं अभिनंदन करतो. भाऊंना ते मंत्रिपद दिलं आणि असंच त्या मंत्रिपदाच्या माध्यमातून त्यांची जनतेची सेवा व्हावी, भरीव काम व्हावं आणि त्यांना या मंत्रिपदाच्या पुढील वाटचालीसाठी मी शुभेच्छा देतो.
आपल्यासोबत आहेत सुरेश भोजने आणि अमोल शेंडे. आता भोजने साहेब, एक सांगा की बोराटवाडीचे आपले सुपुत्र, महाराष्ट्राचे कॅबिनेट मंत्री शपथ घेतलेली आहे ती जयकुमार गोरे भाऊ यांनी. बोराटवाडीकरांनी आज गुढी उभारून हा जल्लोष किंवा आनंद साजरा केलेला आहे, तर तुम्ही या गोष्टीकडे कसं बघता?
तर का आनंद साजरा का करू नये बरोबर करावे? कारण आज कुठलाही समजा आनंद साजरा करताना गुलाल उधळला जातो, फटाकडे वाजवले जाते, तर गुढी उभारून ते आनंद साजरा केलेला आहे. तर त्या आनंदामध्ये मी सुद्धा सहभागी आहे. कारण कसं आहे ना, आमदारानंतर मंत्रिपद मिळाल्यानंतर जो आनंद साजरा केला जातो तो आनंद फार वेगळा असतो. तर त्या आनंदामध्ये मी पूर्णपणे त्याला म्हणजे माझं पूर्णपणे मी त्या सामील होत आहे आणि माझ्या वतीने आणि माझ्या पळशीकरांच्या वतीने मी त्यांना शुभेच्छा देतो.